नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe Marathi तुमचे मनापासून स्वागत. आज आपण गुढीपाडवा विशेष गाठी कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. याला साखरेचा हार असेही म्हणतात आणि गुढीपाडव्या दिवशी गुढीला साखरेचा हार घातला जातो. त्यामुळे आपण बाहेरून विकत न आणता घरच्या घरी फटाफट बनवून तयार करणार आहोत. याला काहीच टाइम लागत नाही, कमीत कमी साहित्यात पाच मिनिटात बनवून तयार होतो. साखरेचा हार पांढरा शुभ्र बनण्यासाठी यामध्ये मी सिक्रेट इन्ग्रेडियंट घातला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. गाठी बनवण्यासाठी येथे पातेल्यामध्ये एक कप साखर घालून घ्यायची. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेऊ. ही साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. एक कप साखरेसाठी अर्धा कप पाणी असे मेजरमेंट मी इथे घेतले आहे आणि हे अगदी योग्य मेजरमेंट आहे. आता इथे पाण्यामध्ये साखर व्यवस्थित अशी विरघळली आहे. हा पाक आपल्याला आता लो टू मीडियम हीटवर शिजवून घ्यायचा आहे. आता पाक शिजत आहे तोपर्यंत आपल्याला गाठी बनवण्यासाठी इथे कपला तूप लावून घ्यायचे आहे. इथे मी सिलिकॉनचे कप घेतले आहेत. आता याला तूप लावून घेऊ. आता तुमच्याकडे जर अशा पद्धतीचे कप अवेलेबल नसतील तर काय करायचे, घरामधील एकसारख्या आकाराच्या छोट्या छोट्या वाट्या घ्यायच्या, त्यामध्ये तूप लावून घ्यायचे आणि नंतर धागा ठेवून आपल्याला बनलेला पाक घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये पण अगदी परफेक्ट अशा आपल्या गाठी बनवून तयार होतात. आता इथे माझ्या सिलिकॉनच्या कपला तूप लावून झालेलं आहे. यामध्ये धागा ठेवून घेऊ आणि धागा आपल्याला प्रॉपर यामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं ना, आपण ज्या गाठी बनवणार आहोत ना त्या सेम डिस्टन्स मध्ये बनतात, कुठे दूर कुठे जवळ अशा नाहीत बनणार. यासाठी ही टिप्स तुम्ही ते लक्षात ठेवा. आता हा पाक मी पाच ते सहा मिनिट मीडियम हीटवर शिजवून घेतला आहे. आता हा पाक शिजला का नाही ओळखायचे कसे हे सांगते. पाक शिजला आहे का नाही ओळखायचे कसे, यासाठी इथे एका डिशमध्ये मी थोडासा पाक घालून घेत आहे. हा पाक आपल्याला एखादा मिनिट थंड करून घ्यायचा आहे आणि पाक शिजवत असताना तो सतत हलवत राहायचा. आता तुम्ही इथे बघू शकता मी जे थेंब घालून घेतला आहे ना तो पसरत आहे, याचा अर्थ आपला पाक शिजला नाही. आणखी हा पाक आपल्याला चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायचा आहे. आपण ज्यावेळेस घरी गाठी बनवतो आणि त्या अगदी परफेक्ट अशा बनतात त्यावेळेस मनाला वेगळाच आनंद असतो. आता हा पाक मी आणखी दोन ते तीन मिनिट शिजवून घेतलेला आहे. हा चेक करून घेऊ. यासाठी इथे डिशमध्ये मी थोडासा पाक घालून घेत आहे आणि हा एखादा मिनिट आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता पातेल्याच्या कडेला पण साखरेचे क्रिस्टल तयार होत आहेत. याचा अर्थ आपला पाक शिजत आला आहे आणि डिशमध्ये घालून घेतलेला पाक पण बघू शकता तो बिलकुल पण पसरत नाही. ह्याची आणखी एक ट्रिक्स तुम्हाला सांगते. अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने चेक करायचे. इथे दोन तारी पाक तयार झालेला आहे. याचा अर्थ आपला पाक व्यवस्थित असा शिजला आहे. ते यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालून घ्यायचा आहे. इनो फ्रूट सॉल्ट घातल्यानंतर हे फटाफट हलवायचे आणि पटकन आपल्याला साच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. ही प्रोसिजर अगदी फास्ट झाली पाहिजे, नाहीतर काय होतं ना, पाक जसा जसा थंड होईल तशी तशी त्याची साखर बनते. त्यामुळे ही प्रोसिजर आपल्याला अगदी फास्ट मध्ये करून घ्यायची आहे. फ्रूट सॉल्ट घातल्यामुळे गाठी अगदी पांढऱ्या शुभ्र बनून तयार होतात आणि अगदी खुसखुशीत बनतात. त्यामुळे हा सिक्रेट इन्ग्रेडियंट तुम्ही नक्की वापरा. आणि पाक जरी थंड झाला तर टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. पातेलं गॅसवरती ठेवायचे, दोन चमचे पाणी घालायचे आणि आणखी एक वेळेस हलवून पाक बनवून घ्यायचा. यामुळे काय होते ना, फक्त आपण ज्यावेळेस पहिल्यांदा पाक बनवतो तो पांढरा शुभ्र होतो आणि नंतर जर आणखी पाक शिजवायला घेतला ना तर त्याला हलकासा पिवळा कलर येतो. त्यामुळे ही प्रोसिजर तुम्हाला फास्ट करून घ्यायची आहे. तर साच्यामध्ये पाक घालून झाला की आपल्याला फक्त पाच मिनिटासाठी हा थंड होऊ द्यायचा आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही इथे रिझल्ट बघू शकता, फटाफट गाठी बनून तयार झाल्या आहेत. याला काहीच टाइम लागलेला नाही आणि किती परफेक्ट अशा बनल्या आहेत, जशा मार्केटमध्ये आपल्याला भेटतात ना अगदी त्या पद्धतीने. त्यामुळे या गुढीपाडव्याला आपल्याला गाठी बाहेरून आणण्याची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर गाठी घरी बनवला ना तर अगदी परफेक्ट अशा बनवून तयार होतात. माझ्याकडे सिलिकॉनचे कप कमीच होते, यासाठी मी आणखी एक वेळेस सिलिकॉनच्या कपमध्ये पाक घालून गाठी बनवून घेत आहे. अशा पद्धतीने इथे मार्केट सारखा पांढरा शुभ्र अशा गाठी बनवून झालेल्या आहेत. आणि हा हार मी तुम्हाला एक वेळेस उचलून पण दाखवते. जसा मार्केटमध्ये असतो ना सेम त्या पद्धतीने पांढऱ्या शुभ्र अशा गाठी आपल्या बनवून झालेल्या आहेत. या गुढीपाडव्याला बाहेरून गाठी न आणता अशा पद्धतीने घरीच गाठी बनवून आपल्या गुढीला नक्की घाला. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशाच छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.